भूमीसाठी जागा होती परंतु त्या ठिकाणी बारखान मंदिराचं उत्खनन झालं पुरातत्व खात्याने ती जागा अख्ख्यारीत घेतलेली आहे अतिक्रमण त्यात केलेलं आहे त्या ठिकाणी सध्या अंत्य विरोध केला जात आहे त्यामुळे आमच्या समाजाला लिंगायत समाजाला स्मशानभूमीसाठी सध्या जागा नाही आहे अनेक वेळा मागणी केली शासन दरमारे निवेदनं दिले तहसीलमध्ये दिले नगरपालिकेला दिले धोनिलाच अधिकाऱ्यांना दिले परंतु अद्याप आम्हाला जागा मिळाली नाही आमची पाच मागणी आहे जे नगरपालिकेचे एकेकाळी एक एक कार्यालय अधीक्षक म्हणून राहिलेले आहे त्यांचा हा आजचा जे पार्थिव आहे मग ही विटंबना वाटत नाही किंवा नगरपालिका प्रशासनाची तिरंगा यामध्ये वाटत जाणवत नाही का आहे ना दिरंगाई आहे त्यांना जाग येण्यासाठी एक प्रकार केले नाही ते कागदपत्र ताबडतोब घालावे आणि आम्हाला जागा ताबडतोब मिळावी या प्रकारला गती यावी म्हणून आम्ही हा आमचा या गंभीर प्रश्नी आपण आमदार महोदयांची भेट घेतली आहे का त्यांना पण निवेदन दिलेली त्यांनी अनेक स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून दिल्या मात्र लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीसाठी अद्याप का जागा उपलब्ध करून घ्यायचा सर्वांचे आम्हाला आश्वासनं मिळाले पण प्रत्यक्ष जागा अत्यास मिळालेली नाही जागा मिळावी ही आमची वारंवार मागणी आहे